kardaichi bhaji तुम्ही अनेक प्रकारे खाल्ली असेल, पण मी आज तुम्हाला याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. ही गावाकडे केली जाते, अगदी सेम त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला kardaichi bhaji बनवून दाखवणार आहे. आणि ही खायला अतिशय चविष्ट आणि गुणकारी अशी आहे आणि ही हिवाळ्यामध्येच मिळते. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 ते 1.5 चमचा तीळ घेतलेले आहे, लसूण, हिरवी मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची आहे आणि कोथिंबीर. हे आपल्याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने याची मी पेस्ट बनवून घेतली. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आणि kardaichi bhaji अशी ओबडधोबडच मी चिरून घेतलेली आहे. चिरली नाही तरी चालते, गावाकडे तर अशीच वापरली जाते ही kardaichi bhaji. आता पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे वाटण मी घालून घेतलेलं आहे. आपण हे कच्चंच घेतलेलं आहे. शेंगदाणे, तीळ आणि हिरवी मिरची आपण भाजून घेतलेली नाहीये, त्यामुळे आपल्याला हे तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता थोडीशी हळद घातली मी, याचा चांगला कच्चा वास निघून जाईपर्यंत आपल्याला हे छान तेलामध्ये फिरवून फिरवून मस्त खमंग परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो रस्सा बनणार आहे तो मस्त लागेल खायला. हे बघा, मस्त याला तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये kardaichi bhaji आपल्याला घालून घ्यायची आहे. ही भाजी पण या मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची. हे पहा, 1 मिनिटभर मस्त हे मी परतून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी याच्यामध्ये घालायचं नाही. kardaichi bhaji तर गावाला याच पद्धतीने केली जाते आणि मस्त भाकरीबरोबर ही चुरून खाल्ली जाते. खूप छान चव लागते या भाजीची आणि ही हिवाळ्यातील एक नवाळी आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, खूपच मस्त लागते kardaichi bhaji. हे पहा, मी एवढा रस्सा याच्यामध्ये ठेवणार आहे, ह्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 5 मिनिटभर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. हे पहा, 5 मिनिटानंतर भाजी मस्त शिजलेली आहे. अशी ही गरमागरम करडईची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा.
ही करडईची भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला खूप मस्त लागते आणि ही पद्धत गावाकडील आहे. याच पद्धतीने गावाकडे शेंगदाणे आणि तीळ कच्चे वाटूनच ही भाजी केली जाते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.